आनंदखेडा सुत्रेपाडा पुण्यनगरीमध्ये आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अभिलाल दादा देवरे हे भारत देशातील तरुण पिढीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी अन्न पाणी त्याग आमरण उपोषण करतायत. आजचा दिवस तिसरा. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मला भेट दिली आणि शासनापर्यंत पत्र पाठवलं. स्वतः आयुक्त साहेब आले. नाशिक आयुक्त साहेबांसोबत माझं बोलणं झालं, परंतु 3 दिवसापासून शासनाने मला समाधानकारक उत्तर दिलं नाही. भारतीय राज्यघटनेच्या आधारावर माझी मागणी आहे, कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 23, 39, 41. जर या शासनाला भारतीय राज्यघटना मान्य असेल, संविधान मान्य असेल, तर वसतिक शाळेच्या तरुणांसारखंच माझ्या महाराष्ट्रातील 1,34,000 तरुणांना सुद्धा रोजगार द्यावा. दिलेला शब्द 10 लाखाचा आहे तो सुद्धा द्यावा. आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नरेंद्र मोदी साहेबांनी 3.5 कोटी तरुणांना रोजगार देण्याचं सांगितलं, तो सुद्धा पूर्ण करावा. जर आज शासन माझ्याकडे लक्ष देत नसेल तर काही दिवसांनी माझी आता म्हणजे रात्री सुद्धा माझी तब्येत खालावली होती, डॉक्टरने माझा इलाज केला, परंतु जर पुढे जर या शासनाने दुर्लक्ष केलं तर मी त्याचा सुद्धा त्याग करू शकतो. माझं जर जीवन संपत असेल तर मी या तरुण पिढीसाठी, सर्वधर्मीय तरुण पिढीसाठी संपवतोय आणि दुर्लक्ष केल्यामुळे शासन जबाबदार राहील असंच मी इथं बोलतो. त्यांना संविधान मान्य असेल तर यांनी द्यावं. जय हिंद, जय.